मुंबईमध्ये षण्मुखानंद हॉल येथे मोठा मेळावा, महिलांचा भव्य निर्धार मेळावा आयोजित केलेला आहे. आदरणीय महाराष्ट्राच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, आदरणीय अजितदादा, आदरणीय तटकरे साहेब, आदरणीय भुजबळ साहेब, आदरणीय प्रफुल्ल पटेलजी आणि सर्व महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातील मंत्री हे त्या ठिकाणी उपस्थित असणार आहेत आणि या महिला शक्तीचा जागर करण्याचं काम त्या ठिकाणी या माध्यमातून होणार आहे. या कार्यक्रमासाठी आज जालन्यातून दोनशे पन्नास महिला पाच बसेसमधून जात आहेत आणि अतिशय शिस्तीत जाऊन शिस्तीत त्या परत येतील अशी आम्ही सगळी व्यवस्था केलेली आहे. प्रत्येक महिलाबरोबर सुरक्षेसाठी दोन दोन आमचे युवक आघाडीचे कार्यकर्ते त्याच्यामध्ये आहेत. निश्चित पद्धतीनं एक नवा संदेश घेऊन, नवी ऊर्जा घेऊन ह्या महिला परततील असा मला विश्वास आहे. जय हिंद, जय राष्ट्रवादी.
उद्याच्या नारी निर्धार मेळाव्यासाठी जालना जिल्ह्यातून आमचे नेते माननीय अरविंदरावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वात पाच बसेस, यामध्ये किमान अडीचशे ते तीनशे महिला इथून निघणार निघ निघणार आहेत. आणि इथून निघत असताना आमचे नेते माननीय अरविंदरावजी चव्हाण साहेब यांनी सर्व महिलांना नाश्त्याची, चहा पाण्याची संपूर्ण अशी व्यवस्था केलेली आहे आणि त्यांनी स्वतः या महिलांना गाड्यामध्ये बसून सुरक्षित जावं असं आवाहन केलेलं आहे.
काय नाव तुमचं?
मी अण्णासाहेब चित्तेकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जिल्हा.